कोलकाता बदलापूरमध्ये जी घटना घडल्या त्यामुळे खरं तर संपूर्ण देशभरामध्ये याचे सगळे पडसाद जे आहेत ते पडताना पाहायला मिळतात. कोलकाता येथील डॉक्टरवरील अत्याचार असतील आणि त्यानंतर तिची हत्या असेल आणि त्यासोबतच त्यानंतर badlapur येथील दोन चिमुरड्यांवर झालेले अतिप्रसंग असतील, हे घटना ज्या आहेत त्या खरं तर अतिशय धक्कादायक आहेत. आणि यानंतर आता पुण्यात देखील अशीच एक घटना घडलेली आहे. पुण्यातील भवानी पेठेत असणाऱ्या एका शाळेतील आठवीत शिकणाऱ्या मुलीवर देखील अशाच प्रकारचा अतिप्रसंग जो आहे तो करण्यात आलेला आहे. तिच्याच शाळेत शिकत असणाऱ्या या मुलाने जो आहे तो हा अतिप्रसंग केलेला आहे. पंधरा ऑगस्ट रोजी ही घटना घडलेली आहे. याबाबत समर्थ पोलीस स्टेशन जे आहे त्या ठिकाणी गुन्हा जो आहे तो देखील दाखल करण्यात आलेला आहे.
आपल्याकडे पंधरा ऑगस्ट या या दिवशी बी टी सहानी स्कूलमध्ये भवानी पेठेमध्ये एक प्रकार असा घडला होता की त्या ठिकाणी त्याच हायस्कूलला शिकत असणारा मुलगा आहे दहावीमध्ये, त्याचं वय जवळपास एक नऊ एकोणीस वर्ष आहे. त्या मुलाने याची जी पीडित आहे त्या तिला तिचा विनयभंग केला अशी तक्रार आपल्याकडे आली होती पोलीस स्टेशन समर्थला. त्या तक्रारीवरून आपण तो गुन्हा तत्काळ दाखल केला. दाखल केल्यानंतर त्या याच्यातील जो आरोपी आहे त्या आरोपीलासुद्धा आपण पोलिसांनी अटक केलेला आहे आणि त्याचा पुढचे तपास पोलीस स्टेशन समर्थ करत आहे. जेव्हा ही घटना झाली त्यावेळेस त्या पीडित मुलीने तिच्या आईला सांगितलं. आईने मग आपल्याकडे तक्रार दिली आणि तक्रार दाखल केल्यानंतर तत्काळ पोलिसांनी तक्रार दाखल करून त्या आरोपीला अटक पण आपण केलेला आहे.
अ, सर, या आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे? तो शाळेत कसा होता? काही हिस्ट्री या आरोपीच्या नावावर आहे का?
नाही, असे काही हिस्ट्री नाही. तो त्याच शाळेमध्ये शिकत होता दहावी दहावीला आणि त्याचे आईवडील त्याचे वडील जे आहेत ते ड्रायव्हर आहेत. असं काय त्याची बॅक हिस्ट्री अशी काही नाही आहे.
अ, पंधरा ऑगस्टला ही जेव्हा घटना घडली तेव्हा ती मुलगी बॅग आणायला गेली होती असं समजतंय. तो अ, थोडक्यात तो समरी काय आहे त्या घटनेची?
जेव्हा ती बॅग आणायला गेली असं सांगत होते ते, त्याची आई फिर्यादी आहे, त्यावेळेस हा त्या ठिकाणी जाऊन तो त्यांनी तो प्रकार केलेला आहे, विनयभंगाचा प्रकार केलेला आहे. तर ते दाखल मुलीची जी आई आहे त्यांनी तो प्रकार आपल्याला सांगितल्यानंतर आपण तो गुन्हा दाखल केलेला आहे.
पंधरा ऑगस्ट रोजी ही सर्व हा सर्व अतिप्रसंग जो आहे तो या मुलीवर घडला आणि त्यानंतर या मुलीने ही सर्व घडलेली घटना जी आहे ती तिच्या आईला सांगितली. त्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशीच ती त्याच्या आईने जी आहे ती पो समर्थ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दाखल केली आणि त्यानंतर आता या आरोपीला जे आहे ते देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मात्र अशा प्रकारच्या घटना ज्या आहे त्या वारंवार वाढत चाललेल्या आहेत. खरं तर कोलकाता असेल किंवा badlapur असेल इथल्या घटना कुठेतरी नवीन असतानाच आता हे आणखी एक प्रकरण जे आहे ते समोर आलेलं आहे. एकूणच अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी आता पोलीस आणि प्रशासनाकडून नेमकी काय काळजी घेतली जाणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पुण्याहून मुनायनपुरे, Civic Mirror.